मिसळ आणि पाव कसा खाऊ?
आपला डायलॉग फेमस होणार आहे. तर तर नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे कोकणी सुयोग या चॅनलवर आणि दिवस एक्केचाळीस. तर झाले मॉर्निंग. तर आता नाश्ता करू. आज शिव येणार नाही आज पण, कारण की त्याची मम्मी आज घरी आहे, आहे घरी आहे, ताई घरी आहे. तर काल सगळ्यांनी हजार सबस्क्रायबर केले आपल्या फॅमिलीला पूर्ण, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद, खूप खूप आभार पुन्हा एकदा. तर असाच आशीर्वाद राहू दे, पुढं पण चालू राहतील आपले. तर चला नाश्ता करू, ऑफिसला जाऊ आणि ऑफिसवरून आलो भेटूया नक्की.
कर आणि बंटीची बदली कर.
हां तर मित्रांनो, आलोय मगाशीच घरी. तर थंबनेल बनवतो, पण या दोघींनी मला लावलं आता कामाला. तर कपाट लावायचे आणि हे बघा कशा आपटा आपटी चालले बघा. हे बघा, हे बघा, आता बघा, आता बघा, आता बघा, वा, ए, आ, बघ, शाबाश. तर कपाट लावायचे मला, घेऊन आले जबरदस्ती. तर आता कपाट लावून घेऊ, नंतर भेटू आपण. ठीक आहे, नंतर भेटूया. आता काय लावून घ्या, चला कपाट.
नवीन पेन
तर भावांनो, मित्रांनो आणि मंडळींनो, आपला डायलॉग फेमस होणार आहे. हो. तर झालं आता कपाट बिपाट लावून सगळं.
नंतर तुझे एडिट्स बनतील, तू फेमस झाल्यावर आपला डायलॉग फेमस होणार आहे, हे सगळं बोलायचं असते श्रीमान लेजंड सारखं.
हा तर झालं लावून सगळं.
रिले कटेंगे भाई तेरी.
भावा हे करतोय, तारीफ करतोय पुढची. तर भेटू थोड्या वेळाने. आता जरा कपाट वगैरे लावून झालेलं आहे. मेन गोष्ट मला कालचा ब्लॉग टाकायचा झालेला आहे, फक्त थंबनेल टाकायचा आहे मला. थंबनेल पण जवळपास रेडी आहे. आता पोस्ट करतो आणि नंतर थोड्या वेळाने लगेच भेटतो. तर मित्रांनो, मंडळींनो, तर आज आपल्याकडे आहे हा ना हातावर द्या.
ह्याच्यात देव मिसळ देव
तर आज आपल्याकडे आहे हे बघा, मिसळ आणि पाव.
घट्टच आहे नाही?
मिसळ आणि पाव.
पाणी टाकलं तर म्हटलं चव जाईल. बस.
हा बस, साठी फोटो झाला बघ.
कसा खाऊ?
हम्म काय काय कसा खाऊ मिसळ आणि पाव, काय कसा खाऊ,
मिसळ आणि पाव कसा खाऊ?
तोंडाने खाऊ. हे आता ताईकडे गेले ते अजून आले नाहीत.
आई थोडं फारसं
फरसान द्या, फरसान फरसान. तर चला मिसळ आणि नाही फरसान विदाऊट खातात, मिसळ विदाऊट फरसान खातात.
तुम्हाला पाहिजे? आणि वरून टाकू
कंटेंट शूट करायचे ते बघा, हिच्यामुळे कंटेंट शूट होत नाही. नंतर मला बोलू नका तुम्ही, ही कंटेंट शूट करायला टाइम भेटत नाही. ही इकडे एक टाकू नको, इथं साईडला ठेव.
टाकू
तर चला मिसळ आणि पाव खाऊन घेऊ.
टाकलं
आणि ताई घेऊन आले व्हेज फ्राईड राईस, तो पण पप्पा आणाय गेले, ते अजून येत आहेत.
बस.
बस, तर आता खाऊया. हे बघा कशी खाऊ, अशी खाऊ. तर नंतर भेटूया. तर मित्रांनो आणि मंडळींनो, दिवस एकेचाळीस संपलेला आहे, तर नॉर्मलच झालेलं आहे. तर उद्या संडे आहे, तर बघूया काहीतरी करायचं. प्लॅन. अरे यार, एक काम विसरलोच आहे मी, ताईला फोन करायचं. तर असू दे, चला बघू उद्या. तर हां, तर काय बोललो तुम्ही? हां, तर दिवस एकेचाळीस संपला आपला. आणि कसं वाटलं ते सांगा कमेंटमध्ये. लाईक करा, शेअर करा आणि नाही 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 हां, कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण उद्या.